नमस्कार, आपण पाहत आहात Thalak ghadamod क्राईम न्यूज, निर्भीड पत्रकारिता, आवत सत्याचा.
कुंजीरवाडी येथे मद्यधुंद ट्रकचालकाकडून कारला धडक, अपघातात वाहनाचे मोठे नुकसान. पुणे सोलापूर राष्ट्रीय महामार्गावर कुंजीरवाडी ग्रामपंचायत हद्दीतील कुंजीर लॉनसमोर शनिवारी दिनांक सप्टेंबर 20 रोजी दुपारी 4च्या सुमारास ट्रक व कारचा अपघात झाला. या धडकेत कारचे मोठे नुकसान झाले असून ट्रक चालक दारूच्या नशेत असल्याचे निदर्शनास आल्यानंतर त्याच्यावर लोणी काळभोर पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. या अपघातात सामील ट्रकचालकाचे नाव शरद यादवेंद्र यादव, वय 38 वर्षे, राहणार नवी मुंबई, मूळ राहणार गोरखपूर, उत्तर प्रदेश असे आहे. तर डॉक्टर संध्या बाबासाहेब कारंडे, वय 58 वर्षे, राहणार आंबेगाव बुद्रुक, पुणे यांनी फिर्याद दिली आहे. मिळालेल्या माहितीनुसार डॉ. कारंडे या तळेगाव ढमढेरे प्राथमिक आरोग्य केंद्रात मेडिकल ऑफिसर आहेत. शनिवारी त्या सोलापूरकडून पुण्याच्या दिशेने आपल्या कारने प्रवास करत होत्या. त्यांच्या कारला ट्रक चालकाने भरधाव वेगात व बेदरकारपणे धडक दिली. अपघातानंतर नागरिकांनी ट्रकचालकास पकडून चौकशी केली असता तो दारूच्या नशेत असल्याचे स्पष्ट झाले. डॉक्टर कारंडे यांनी दिलेल्या फिर्यादीवरून ट्रकचालक शरद यादव याच्यावर लोणी काळभोर पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. पुढील तपास वरिष्ठ पोलीस निरीक्षक राजेंद्र पन्हाळे यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस हवालदार वैशाली नागवडे या करीत आहेत. दरम्यान अपघातात जीवितहानी टळली असली तरी कारचे मोठे नुकसान झाले आहे. महामार्गावर बेदरकार वाहनचालकांमुळे अपघातांच्या घटना वाढत असल्याने नागरिकांमध्ये संताप व्यक्त होत आहे. प्रतिनिधी अविष्कार फुलेसोबत Thalak ghadamod.